नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला विषयाला सुरुवात करायच्या पहिलं सांगन की आपल्या यूट्यूब चॅनलवर कोणत्याही खोट्या प्रकारची माहिती किंवा फेक माहिती शेअर केली जात नाही, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर चला आपण विषयाकडे वळूयात. आजचा विषय मित्रांनो ते म्हणजे की शेळी पालनासाठी कोणकोणचे चारा लागतात, किती प्रकारचे चारा लागतात आणि किती शेळ्यासाठी किती चारा लागतो मित्रांनो, हे तुम्हाला पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न करीन. तरी हा व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे संपूर्ण तुम्हाला माहिती भेटून जाईल मित्रांनो. तर चला सुरुवात करूयात. आपल्याला मित्रांनो तुम्हाला जास्त नाही पण 5 शेळ्यासाठी चारा व्यवस्थापन सांगेन तुम्हाला, जास्त नाही 5 शेळ्यासाठी. म्हणजे तुम्ही मग तुम्ही 10, 20, 25 शेळ्या, 50 शेळ्याचं नियोजन करू शकता, पण तुम्हाला फक्त 5 शेळ्याचं चारा व्यवस्थापन सांगेन मी. तर मित्रांनो आपल्याला 5 शेळ्यासाठी जर तुम्ही बंदिस्त करीत नसताना ओपन शेळी पालन जसं करीत असताना सुरुवात तुम्ही मित्रांनो, तर काय करायचं आहे की तुम्हाला चाऱ्याची कोणत्या प्रकारची गरज लागणार नाही. कारण काय की तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर दिवसभर चारली तुम्ही शेळी, त्यांना काय संध्याकाळी चारा द्यायची गरज काय नसती मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्हाला चाऱ्याची काय गरज लागणार नाही. पण तरी पण मित्रांनो काय करा की जर तुम्ही थोडंफार तुरीचं भुसकट असन, भुईमुगाचे येलं असतील, असं जर थोडंफार ठेवलं का कशासाठी की जर तुम्हाला कधी गावाला जायचं असन किंवा अर्जंट काय काम असन तर त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला जर बांधून शेळ्या ठेवायच्या असत्या तर त्यावेळेस तुम्हाला मित्रांनो काय करावं लागेल की थोडंफार भुईमुगाचे येलं किंवा तुरीचं भुसकट असन, सोयाबीनचं भुसकट असन, हे थोडंफार तुम्हाला साठवून ठेवावं लागेल. कारण काय की तुम्ही कधी कुणाला बी वर्षातून कमीत कमी 8 दिवस का होईना पण बाहेर जावं लागतं, कधी कधी महिन्यातून एखाद्या वेळेस बाहेर जावंच लागतं मित्रांनो, गावाला जावं लागतं किंवा कार्यक्रम असतोय. तर ह्या टायमाला मित्रांनो तुम्हाला चारा हे साठवून ठेवावं लागेल शेळ्यासाठी. त्याच्यामुळं ओपन जर शेळीपालन करीत असताना तर काय गरज नाही जास्त चाऱ्याची. पण अर्धबंदिस्त करीत असताना मित्रांनो तर तुम्हाला अर्धबंदिस्त म्हणजे कसं की 1-2 घंटे सोडायचं, त्यानंतर तुम्ही शेळ्या बांधून ठेवू शकता किंवा तुमच्या जाळी थोडंफार कंपाऊंड केलं असेल तिथं नेऊन चारा टाकू शकता त्यांना. अशा प्रकारे जर शेळीपालन सुरू करीत असताना तुम्ही तर तुम्हाला मित्रांनो काय करावं लागेल की 5 शेळ्यासाठी 10 गुंठे तर भरपूर होईल, पण 7-8 गुंठे मित्रांनो जर 7-8 गुंठ्यामध्ये तुम्ही जर केलं, पण मित्रांनो 1-2 घंटे किंवा 1-2 घंटे तरी तुम्हाला बाहेर चारा सोडावं लागते ना बरं का, तरच इतकं चारा पुरू शकतो मित्रांनो. तर तुम्हाला मित्रांनो काय करावं लागेल की म्हणजे लय झालं तर 15 ते 20 किलो भुईमुगाची वेलं मित्रांनो, म्हणजे 15 ते 20 किलो भुईमुग जर आपण पेरला शेतामध्ये तर तितक्या भुईमुगाची येलं मित्रांनो 20 किलो भुईमुगाची येलं साठवून ठेवावं लागते. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही तुरीचं भुसकट असन, तुरीचं भुसकट मित्रांनो कमीत कमी तुम्हाला 20 भोतं तरी वर्षाकाठी लागतील मित्रांनो, 5 शेळ्यासाठी, जास्त नाही पण 5 शेळ्यासाठी 20 भोतं तुरीचं भुसकट, म्हणजे 2-2 पोत्याचे जे भोत तयार केलेला असतो कापूस वेचण्यासाठी आपण, ते 20 भोतं मित्रांनो आपल्याला शेळ्यासाठी साठवून ठेवावं लागतील. आणि त्यानंतर मित्रांनो गिन्नी गवत असन किंवा मेथी घास असन, हे झालं तर मित्रांनो 5-7 गुंठ्यामध्ये जर केलं तर हे इतका चारा भरपूर होतो मित्रांनो हे 5 शेळ्यासाठी मित्रांनो. आणि जर तुम्ही पूर्णपणे जर बंदिस्त करीत असताना मित्रांनो तर तुम्हाला 15 गुंठ्यामध्ये चारा करावा लागेल, दशरथ घास करावा लागेल, गिन्नी गवत करावं लागेल, नंतर ते मेथी घास असन, अशा प्रकारे 2-4 प्रकारचा तुम्हाला घास करावा लागेल. कशामुळं की शेळी एक ती एक सुबाबळू जरी असली किंवा बोरीचा पाला जरी असली तरी इळभर शेळी मित्रांनो ती खात नसती मित्रांनो. त्यांना अलग अलग वनस्पतीचा पाला त्यांना खायला आवडतो मित्रांनो. त्यामुळं त्या मला 2-4 प्रकारचा चारा कमीत कमी 15 गुंठ्यामध्ये तुम्हाला चारा व्यवस्थापन करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला भुसकट साठवून ठेवावं लागेल आणि भुईमुगाची येल असते, भुईमुगाची येल साठवून ठेवावं लागते मित्रांनो. अशा प्रकारे 5 शेळ्यासाठी 15 गुंठ्याचा चारा आणि 20-25 भोतं तुरीचे भुसकट आणि त्यानंतर 20 किलो भुईमुग जे रानात पेरलेला असतो आपण तितक्या भुईमुगाचा वेलं मित्रांनो, भुईमुगाची वेलं, इतक्या प्रकारचा चारा लागेल मित्रांनो. तर हे होतं मित्रांनो चारा व्यवस्थापन, चाऱ्याची माहिती मित्रांनो. अशा प्रकारे चारा जर केला तुम्ही तर तुम्हाला व्यवस्थित काही अडचण येणार नाही. आणि चारा खायला टाकता वेळेस मित्रांनो, चारा खायला टाकता वेळेस त्यांना दावणीची तुम्हाला व्यवस्था करावं लागेल. ही होती आजची माहिती. कशी वाटली नक्की कमेंटमध्ये शेअर करा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.